पंढरपूर शहर इसबावी हद्दीत पंतनगर कोर्टी रोड लगत शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते व सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी युक्त. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क पत्ता: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. संपर्क 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
खानापूर तालुक्यातील घानवड गावचे माजी उपसरपंच व सोने चांदीचे व्यावसायिक असलेले बापूराव चव्हाण यांचा दिनांक 5 रोजी घानवड गार्डी रस्त्यावर अज्ञातांनी गळा चिरून खून केलाय. बापूराव चव्हाण हे घानवड गावचे माजी उपसरपंच आहेत. त्याचबरोबर सोने चांदी व्यावसायिक असून त्यांचे विटा येथे सोनार सिद्ध या नावाने ज्वेलर्स आहे. ते आज दिनांक 5 रोजी दुपारच्या सुमारास त्यांच्या गार्डी परिसरातील असलेल्या पोल्ट्रीकडे निघाले होते. यावेळी काही ठिकाणी दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी बापूराव चव्हाण यांच्यावर हल्ला केला. यावेळी हल्लेखोरांनी त्यांचा गळा चिरला. यावेळी त्यांचा जागेवरच मृत्यू झालाय. यावेळी या ठिकाणाहून जाणाऱ्या नागरिकांनी याबाबतची माहिती विटा पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस धनंजय फडतरे यांच्यासह पोलीस उपाधीक्षक विपुल पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी पोलिसांनी सदर घटनेची माहिती घेत असून हल्लेखोरांच्या तपासणीसाठी पथक नियुक्त केले असून या घटनेने खानापूर तालुक्यात खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे खानापूर तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे.